छत्रपती शिवरायांसारखा प्रेरणादायी आदर्श राजा, संत आणि ग्रंथांचे संस्कार, निसर्ग सौंदर्याची मुक्त उधळण, खाद्य संस्कृतीचं वैभव यांनी आपला महाराष्ट्र नटलेला आहे. आपल्या महाराष्ट्रात एकूण 36 जिल्हे आहेत व यातील प्रत्येक जिल्हा कोणत्या ना कोणत्या तरी गोष्टीसाठी प्रसिद्ध आहे. चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये पाहूया महाराष्ट्रातील कोणता जिल्हा कोणत्या गोष्टीसाठी प्रसिद्ध आहे. कापसाचा जिल्हा यवतमाळ, कुस्तीगिरांचा जिल्हा कोल्हापूर, केळीच्या बागांचा जिल्हा जळगाव, गुळाच्या बाजारपेठांचा जिल्हा कोल्हापूर, गळीत धान्यांचा जिल्हा धुळे, गोंड राजाचा जिल्हा चंद्रपूर, ज्वारीचे कोठार सोलापूर, तिळाचा जिल्हा धुळे, तांदुळाचे कोठार रायगड, दुधातुपाचा जिल्हा धुळे, द्राक्षांचा जिल्हा नाशिक, भारताचे प्रवेशद्वार मुंबई, मिठागरांचा जिल्हा रायगड, मुंबईचा गवळीवाडा किंवा परसबाग नाशिक, विहिरींचा जिल्हा अहिल्यानगर. अहमदनगर या जिल्ह्याचे नाव बदलून अहिल्यानगर असे करण्यात आलेले आहे. हा जिल्हा महाराष्ट्रात क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठा आहे. शूरवीरांचा जिल्हा सातारा, शिक्षणाचे माहेरघर पुणे, आदिवासींचा जिल्हा नंदुरबार, देवदेवळांचा जिल्हा, जुन्या मराठी कवींचा जिल्हा बीड, ऊस कामगारांचा जिल्हा म्हणूनही बीड जिल्ह्याची ओळख आहे. साखर कारखान्यांचा जिल्हा अहिल्यानगर, सात बेटांचे शहर मुंबई, संत्र्यांचा जिल्हा नागपूर. नागपूर जिल्ह्यामध्ये सर्वाधिक विद्युत निर्मिती देखील केली जाते. सोलापुरी चादरीचा जिल्हा सोलापूर, संस्कृत कवींचा जिल्हा नांदेड, समाजसेवकांचा जिल्हा रत्नागिरी. रत्नागिरी हा महाराष्ट्रातील सर्वाधिक किनारपट्टी लाभलेला जिल्हा आहे. रत्नागिरीला सुमारे 237 किलोमीटर लांबीचा समुद्रकिनारा लाभलेला आहे. हळदीचा जिल्हा सांगली, 52 दरवाजांचे शहर छत्रपती संभाजीनगर.
औरंगाबाद जिल्ह्याचे नाव बदलून छत्रपती संभाजीनगर असे केलेले आहे. सीताफळांचा जिल्हा छत्रपती संभाजीनगर. भाताचे कोठार किंवा तलावांचा जिल्हा म्हणजे भंडारा. जंगलांचा जिल्हा गडचिरोली. महानगरपालिकांचा जिल्हा ठाणे. क्षेत्रफळाने सर्वात लहान जिल्हा मुंबई शहर. चिक्कूचा जिल्हा पालघर. आधुनिक मराठी कवींचा जिल्हा जळगाव. सर्वाधिक रेल्वे मार्गांचा जिल्हा सोलापूर. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील कोणता जिल्हा कोणत्या गोष्टीसाठी प्रसिद्ध आहे हे पाहिले. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा व अजून तुम्ही हे चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.